नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या 6000 चौरस किलोमीटर परिसराचा प्रारूप विकास आराखडा अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केलाय. गेल्या 8 वर्षांहून अधिक काळ रखडलेला ही विकास आराखड्याची प्रक्रिया पुन्हा राबवली लागणार असून त्याचा आदेश PMRDA देण्यात आलाय. PMRDA नुकताच सरकारचा आदेश प्राप्त झाला असून नव्याने आराखड्याची प्रक्रिया करताना रस्ते, आरक्षण आणि इतर झोन निश्चित करण्यासाठी आणखी विलंब होण्याची शक्यता आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार यादीत घोटाळा झाला असून कायद्याला अपेक्षित मोकळ्या व प्रामाणिक वातावरणात निवडणूक प्रक्रिया झाली नाही असा आरोप करणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेचे उच्च न्यायालयाने दखल घेतली असून न्यायाधीश RI Chagla यांनी दिनांक 21 मार्च रोजी प्राथमिक सुनावणी झाल्यावर विधानसभा निवडणुकीत यश संपादन केलेले आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात नोटीस जारी करून 15 एप्रिल पर्यंत याचिकेतील आरोपांना उत्तर देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सक्रिय होण्याचा इशारा दिलाय. आता मनसे पदाधिकाऱ्यांनी विविध बँकांच्या भेटी घेऊन मराठीची भाषेचा वापर करण्याबद्दल तंबी दिली आहे. या पार्श्वभूमीवरच आता पुण्यातील बँकांना मनसेकडून अल्टिमेट देण्यात आला असून आज पुण्यातील मनसे सैनिकांनी बँकेची तपासणी केली आहे. बँकांना निवेदन देऊनही बँकांचे पूर्णपणे व्यवहार मराठीत करण्यासाठी 8 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. जर 8 दिवसांनी संपूर्ण व्यवहार मराठीत नाही केला तर मनसे स्टाईलनं गाल रंगवत खळखट्याळ निघतील असा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी दर महिन्याला लाखोंच्या संख्येने जेजुरीमध्ये भाविक येत असतात आणि काही टनांमध्ये भंडाऱ्याची विक्री होत असते. मात्र आता याच ठिकाणी भंडाऱ्यात भेसळ होत असल्याचा आरोप माजी विश्वस्त शिवराज झगडे यांनी केली आहे. याची थेट तक्रार त्यांनी अन्न व औषध मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे केली असून आता मंत्री महोदय काय करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. कात्रज भागात महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं अघोषित पाणी कपात सुरू केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. त्यावर पुरेशा दाबानं पाणी पुरवठा करण्यासाठी आठवड्यातून एक दिवस पाणी पुरवठा बंद ठेवला जात असल्याचं स्पष्टीकरण पाणी पुरवठा विभागानं दिलं असून राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गेल्या महिन्यात तसं जाहीर केलं होतं. असं असतानाही कात्रज सुखसागर नगर भागातील नागरिकांना आठवड्यातून एक दिवस पाणी मिळत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गेल्या 4 आठवड्यांपासून या भागातील नागरिकांच्या पाण्यात कपात केली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. बारामती सहकारी बँकेने 0% NPAचे उद्दिष्ट गाठलं असून बँकेने 3577 कोटीचा व्यवसाय केला असून वैधानिक तरतुदी पूर्ण करत बँकेने 11 कोटी 63 लाखांचा नफा प्राप्त केल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सचिन सातव यांनी दिली आहे. एकीकडे 0% NPA गाठत दुसरीकडे नफ्यामध्ये वाढ करण्याची दुहेरी कामगिरी बँकेने साध्य केली आहे. 3 वर्षांपूर्वी विद्यमान संचालक मंडळाचे कारभार हाती घेतला तेव्हा NPA नियंत्रण करण्याचं मोठं आव्हान त्यांच्यापुढे होतं.
मात्र 3 वर्षात टप्प्याटप्प्यानं प्रभावी कर्ज वसुली करत बँकेने आज 0% NPA पर्यंत मजल गाठली. वायू प्रदूषणाविरुद्ध मोठी कारवाई करताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील 11 रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांटना बंद करण्याच्या नोटिसा बजावल्यात. पर्यावरणीय नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल 17 प्लांटना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आल्यात. ही कारवाई 15 मार्च पासून सुरू झालेल्या सर्वेक्षणाचा एक भाग असून जे RMC plant समिती नियमांचे पालन करतात की नाही हे तपासण्यासाठी सुरू झालंय. आतापर्यंत MPCB अधिकाऱ्यांनी जवळजवळ 100 प्लांटची तपासणी केली आहे, ज्यामध्ये सर्वेक्षणाचे सुमारे 70% भाग समाविष्ट आहे. व्यावसायिक अभियंत्यांसाठी इंडियन प्रोफेशनल इंजिनियर काउन्सिल या शिखर संस्थेची स्थापना नोंदणी करण्याच्या कल्पनेचे अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रातून स्वागत करण्यात आले. या शिखर संस्थेच्या माध्यमातून अभियंत्यांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासह व्यावसायिकता, गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढणार असल्याचं मत तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात आलंय. वास्तुकला, विधी, औषध निर्माणशास्त्र अशा क्षेत्रांच्या धर्तीवर आता अभियांत्रिकीसाठी स्वतंत्र शिखर संस्था प्रस्थापित करण्यात आली आहे. बारामती शहरातील पादचाऱ्यांसाठी बांधलेल्या फुटपाथचा गैरवापर करणाऱ्या वाहन चालकांना आता मोठा दंड भरावा लागतोय. याबाबत वाहतूक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव ॲक्शन मोडवर आलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या सूचनानुसार वाहतूक पोलिसांनी आता कठोर कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत 17 जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून 9,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी पुण्यात भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून खून केल्याप्रकरणी त्यांची पत्नी आणि तिचा प्रियकर यांना अटक करण्यात आली होती. याच घटनेची पुनरावृत्ती पुण्यातील लोणी काळभोर परिसरातून समोर आली आहे. अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं पत्नीने तिच्या प्रियकराच्या मदतीनं पतीच्या डोक्यात फावडा घालून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रवींद्र काशीनाथ काळभोर असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव असून पोलिसांनी अवघ्या 3 तासात पत्नी शोभा रवींद्र काळभोर आणि तिचा प्रियकर गोरक्ष त्र्यंबक काळभोर याला अटक केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.